या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
आजकाल समाजवादाच्या नावाखाली स्वतःच्या तुंबड्या भरणारे नेते मंडळी वारेमाप असताना पन्नालाल सुराणा आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत निस्पृह राहिले आणि म्हणूनच ते ऋषितुल्य ठरतात. ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा उर्फ भाऊ यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. आपल्या जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी समाजवादाची ही चळवळ अखंड चालू ठेवली. मराठवाड्यात नरहर कुरुंदकर, बाबासाहेब परांजपे, गंगाप्रसाद अग्रवाल यांच्यासोबत पन्नालाल सुराणा यांनी समाजवादी चळवळ रुजवली. लोकप्रिय मराठवाडा दैनिकाचे ते संपादक होते. मराठवाड्यातील भूकंपानंतर त्यांनी मोठं सेवाकार्य उभारलं. कोरोना काळातही ते जनसेवेत मग्न होते. अशी समर्पित माणसं आता पुढच्या पिढीत होतील की नाही ही एक शंकाच वाटते. सच्चे समाजवादी पन्नालाल सुराणा यांना The News Plus परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.